हाय फ्रेंड्स, आज आपण आपल्या रेसिपीमध्ये खूपच पौष्टिक, हेल्दी आणि झटपट तयार होणारी रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी फुटाणे घेतलेले आहेत. यावरील साल सर्व काढून घेतलं आणि हे फुटाणे सहज कुठेही मिळू शकतात. 300 ग्राम फुटाणे घेतले आणि 300 ग्राम गूळ घेतलेला आहे. समप्रमाण घेतलेलं आहे गूळ आणि फुटाण्यांचं. आणि गूळ जो आहे त्याला बारीक असं कट करून घेतलं, पाहू शकता. इथे अर्धा वाटी पांढरे तीळ घेतलेले आहेत, यामुळे रेसिपी आणखी हेल्दी होईल. 2 चमचे तूप घेतलेलं आहे, साजूक तूप. फ्लेवरसाठी 2 इलायची छान असं क्रश करून घेतलं. चला तर मग रेसिपीला स्टार्ट करूयात. एक कढई घेतली, त्यामध्ये 2 ते 3 चमचे पाणी घालायचं. आता यामध्ये गूळ घालायचा आहे, बारीक कट करून घेतलेला. पाणी घातल्यामुळे पटकन पाक येत असतो, वेळ लागत नाही आणि खाली लागतसुद्धा नाही कढईला. तर सर्वात अगोदर गूळ छान व्यवस्थित असं मेल्ट करून घ्यायचं आहे. पाहू शकता छान असं गूळ मेल्ट झालेलं आहे. यामध्ये 2 चमचे तूप घालायचं. तुपामुळे खूप छान फ्लेवर येतो आणि शायनिंग येत असते आपल्या रेसिपीला. छान असं मेल्ट झालेलं आहे तूप, वरून झाक यायला तयार झालेली आहे. छान बबल्स तयार व्हायला लागलेले आहेत. सतत ढवळत राहायचं, याला सोडून जायचं नाही, नाहीतर गूळ खाली लागू शकतो. आता एका ताटाला सर्व साईडने एकसारखं असं तूप लावून घ्यायचं आहे, नंतर वेळ मिळत नाही त्यामुळे. पाक छान तयार व्हायला लागलेला आहे, कलरसुद्धा थोडं चेंज झालं. सतत ढवळत राहायचं. थोडे बुडबुडे कमी झाले की आपण पाक चेक करून बघूयात की परफेक्ट झालेला आहे की नाही. त्यासाठी एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि पाण्यामध्ये थोडासा पाक टाकून बघायचं. पाण्यामध्ये जर पाक वितळत नसेल किंवा अशा पद्धतीने गोळी होत असेल तर समजून जायचं की पाक तयार झाला. दुसऱ्या प्लेटमध्ये आपण टाकून बघूयात ती गोळी. असा आवाज आला की समजायचं पाक एकदम परफेक्ट असं तयार झालं. वेळ न घालवता इथे इलायची पावडर टाकायचं, तीळ घालायचे आहेत संपूर्ण आणि संपूर्ण फुटाणे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. सर्व फुटाण्यांना पाक असं कोट होईल अशा पद्धतीने एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं. झटपट तयार होणारी एकदम पौष्टिक रेसिपी तयार होणार आहे फ्रेंड्स. या पद्धतीने नक्की तयार करून बघा, खूप आवडेल. गुडघेदुखी किंवा कमरदुखी कोणत्याही प्रकारचा आजार असेल तर पटकन दूर होईल. ही रेसिपी एकदम परफेक्ट आहे त्यासाठी. छोटे मुलं तर खातातच, पण मोठेसुद्धा आवडीने खातील अशा पद्धतीची ही रेसिपी आहे. आता गॅस बंद करून घेतलं. तुपाने ग्रीस केलेल्या ताटामध्ये सर्व ओतून घ्यायचं आणि व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आहे. जमेल तेवढं पातळ पसरवून घ्यायचं आहे. तर इथे मी सपाट तळाची वाटी घेतलेली आहे आणि त्याच्या सहाय्याने पसरवून घेत आहे पातळ असं थापून घ्यायचं व्यवस्थित.
तर पाहू शकता छान असं मी थापून घेतलेलं आहे सर्व साईडने एकसारखं असं. आता याचे तुकडे पाडून घ्यायचे आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याचे तुकडे पाडून घेऊ शकता. आपण जमेल तसा याला आकार देण्याचा प्रयत्न करू. आता याला काढून बघायचं तर पाहू शकता मस्त असा आकार आलेला आहे. सर्व तुकडे मी पाडून घेतले. कोणत्याही आकारामध्ये तुम्ही याला कट करून घेऊ शकता. खूप हेल्दी आणि पौष्टिक रेसिपी आहे फ्रेंड्स. या पद्धतीने नक्की ट्राय करा. छोटे मुलं आणि मोठेसुद्धा खूप आवडीने मागून मागून खातील. रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.